शिरसंगीच्या पर्यावरणीय वारशाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट. नैसर्गिक संवर्धनावर आधारित पाच हेक्टर परिसर विकास आराखड्याचे निर्देश. महाकाय वटवृक्षाजवळ देवराई उभारणीस गावाचा सहभाग महत्त्वाचा.
आजरा तालुक्यातील शिरसंगी येथे असलेल्या पर्यावरणीय वारसा लाभलेल्या महाकाय वटवृक्षाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देत परिसराची सविस्तर माहिती जाणून घेतली. कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यावरणीय वारसा लाभलेल्या ठिकाणांपैकी हे एक महत्त्वाचे ठिकाण असून या वटवृक्षाचे नैसर्गिक संवर्धन करत पाच हेक्टर परिसरात देवराई उभारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने परिसर विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश त्यांनी दिले. यासाठी आवश्यक सूचना गावकऱ्यांनी कराव्यात असेही त्यांनी आवाहन केले. यावेळी तहसीलदार समीर माने, गटविकास अधिकारी सुभाष सावंत तसेच सरपंच, ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे स्वागत करून माहिती दिली. आजऱ्यापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरसंगी गावातील या वटवृक्षाखाली गोठणदेव हे जागृत देवस्थान आहे. शिरसंगी आणि पंचक्रोशीतील भाविक या देवस्थानाला मान देतात. सुमारे एक ते दीड एकर परिसरात पसरलेल्या या वटवृक्षाखाली कायम थंडावा अनुभवता येतो, तर परिसर निसर्गरम्य असल्याने तेथील शांतता मन मोहवते. प्रसिद्ध जोगवा चित्रपटातही या वटवृक्षाचे दर्शन घडते. स्थानिकांच्या मते या वडाचे वय तीनशे वर्षाहून अधिक आहे. शिरसंगीच्या पर्यावरणीय वारशाचे संवर्धन साधत महाकाय वटवृक्ष परिसरात आवश्यक सुशोभीकरणासह देवराई उभारण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांच्या अनुभवाचा आधार घेत भविष्यात या परिसरात नैसर्गिक संवर्धनावर आधारित कामे करण्यात येणार आहेत. विविध प्रकारची वृक्ष लागवड करून परिसराला सशक्त पर्यावरणीय रूप मिळवून देण्याचा उद्देश आहे. देवराई संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणी असलेल्या वनराईची पाहणी करावी अशी सूचना त्यांनी गावकऱ्यांना केली. तसेच शिरसंगी ठिकाणाची एकत्रित माहिती तयार करून ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक शाळेतील शिक्षकांना जबाबदारी देण्यात आली आहे. निसर्ग आणि पर्यावरणाचा वारसा येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवावा यासाठी विद्यार्थ्यांच्या सहलीचे आयोजन करण्याचेही निर्देश त्यांनी दिले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.